तुम्ही असं नव्हतं शब्द वापरला पाहिजे.
ठीक आहे बाबा,
हा मग गिफ्ट कशासाठी आहे पण?
असंच आहे
नाही असं नाही गिफ्ट नाही नाही नको राहू दे.
माझ्यातर्फे.
आई.
आणून दे.
समजलं? पण असं बोलू नका मला.
हा दे, हा दे.
हा, बरोबर.
आई.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? आणि आज आलेला आहे नैतिक, माझ्या सगळ्यात मोठ्या बहिणीचा मुलगा आलेला आहे इथे. काय बोलतो नैतिक, कसा आहेस?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
बारा बरा, ओके बरा आहे. कारण की आता दहावी आहे म्हणून जास्त येत नाही नैतिक. तुला दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. जेव्हा तू एक्झाम देशील मार्च एप्रिलमध्ये, जेव्हा असेल फेब्रुवारी मार्च एप्रिल, चांगला अभ्यास कर, चांगला मोठा हो, ठीक आहे ना?
हा.
कारण की नैतिक आता इथे जास्त येत नाही, दहावी आहे म्हणून. आता तुम्हाला माहिती आहे नैतिक इथे आलेला आहे, मोठ्या बहिणीचा मुलगा, म्हणजे मोठी बहीण पण इथे आलेले. ओ हो हो हो, काय बोलते आज कसं काय येणं केलं तू?
आरूचा Birthday आहे ना आणि गणपती पण आले म्हणून पाया पडायला आले.
अह, काय बोलतात आई, कसे आहे?
बरे.
हे हे कोण आहेत म्हणजे यांची ओळख करून?
जाव आहे माझे.
ओ my घॅट्स, म्हणजे आजूबाजूला राहा घाटकोपरला.
नाही नाही, जाव आहे माझे.
अरे पण आजूबाजूला राहते ना तू, मग तेच सांगतोय मी.
हा, बाजू बाजूला राहतो आम्ही.
मी आलोय तुझ्या घरी, मला माहित आहे.
तिला म्हटलं चल माझ्या बरोबर, मग ती आली माझ्या बरोबर.
अह, अगं बाय संध्याताई, काय टमाटे बिमाटे कापते, काय स्पेशल काय?
काय बोला बाबा.
काय आई काय बोलताय आज? काय बाबा नातीचा Birthday आहे, मग काय खुश दिसतंय आज?
हा, मग खुश आहे. पावभाजी बनवणार आहे, नातीचा Birthday आहे ना, आणि मोठे मोठे टमाटे कापले.
ओहो, पावभाजी. काय ग नट?
कामा करते पण मोठे मोठे सगळं.
आई करते ना, मेहरबानी बघा.
मेहरबानी कुणावर करतेस, माझ्यावर?
आय शपथ आई तुम्हाला.
दिसतंय माझ्या हाताला काय लागलेलं आहे.
काय हो ताई, एवढे मोठे टोमॅटो कापलेत?
ये खाली बस का, ये बस का.
आई आली आई आली.
हिची कामं पण करा, नुसतं दोन लेक्चर पण आहे.
बरोबर आहे ना?
ए बाबा,
काप तू काप काप,
हो, माझी कामं थोडी आहे, तुमच्या पोरीचा Birthday.
हा मग काप ना, काप टमाटे.
हा बरोबर आहे.
तुला कळायला पाहिजे माझ्या हाताला
कापतील ना, त्याच्यात काय?
नाही नाही बा, हे तू चुकतेस, तू चुकतेस.
प्रॉब्लेम झाला, मला जमत. तू का बस, तू का बस, तू बायको
तसं नाही.
ऐक, नाही नाही बायकोची साईड नाही घेत आहे.
बाजू घेऊ नको. बस तू, का बस तू.
आता हिच्या मुलीचा Birthday, ही पावभाजी बनवते, बरोबर ना?
आणि करते ना मी काम, करते ना काम, का नाही करत सांग जरा. नुसते प्रत्येक वेळी फळ काढतात माझ्या कामात बस.
अरे तसं नाही बोलत आहे ती.
मग मी चांगलं तर विचारलं, एवढे मोठे टोमॅटो कापले, मग त्याच्यासाठी तुम्हाला मशीन पण आणून देते.
अगं मी बारीक बारीक कापणार आहे तुला का. हा दे, दे आणून दे.
समजलं? पण असं बोलू नका मला.
हा दे, हा दे आणून जा ना, तू दे आणून जा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे या, बरोबर आहे. हिला चांगलं विचारलं तर ही वाकडत कशाला बोलते?
चांगलं विचारलं तरी पण संध्याकाळी अशी बोलते.
मग हिने मला आधी आणून द्यायची की ना मशीन आई
हा, बरोबर आहे.
पण मी बाहेर गेली ना.
ना.
बाहेर गेलेली ना ती, तिला काय माहिती.
हा माझा आता आणून दे.
मग जा आता मशीन मशीन आणून दे जा.
नाही नाही, पण ती संध्या बोलते की मेहरबानी काम करते.
तिथे आणून.
तर आता हिच्या मुलीचा Birthday म्हणून ही कांदा बिंदा कापते ना इथे, पावभाजी बनवते.
ए आई बघ, आम्ही नाही काम करत.
मग कामावर नाही काम करते ना.
अरे अरे पण आत्ताच सांगतोय मी, आत्ताच सांगतोय.
आताच मग आता ते Birthday
नाही नाही, पण प्रतिभा काय बोलली की एवढे जाडे जाडे टमाटे, ते आई पण सेम आहे, तुम्ही पण सेम बोललात का नाही खरं सांगा?
हा, सेम बोलली.
एवढे तेव्हा तर तू काय बोललीच नाही की बाबा सासूला मेहरबानी हे वगैरे हे सगळ्या गोष्टी.
काय बोलली मी आई? मी मी आईला पण बोलली, आई तुम्हाला तरी एवढं कळायला पाहिजे, मी एवढे मोठे टमाटे कापल काय?
पण ती मशीन नंतर आली ना.
मी हाताने कापणार होते ना आई मला.
मग एवढं अगं नंतर कापत होता, आजच कापून घ्यायचा बाई.
मी काय आहे तुम तुमचं जाऊ दे, मी काय बोलते आता हिनी प्रतिभाला जे बोलले ते मला नाही आवडलं आहे.
हा
तू काय पण बोल, बायकोची साईड घेतो काय?
जाऊ दे, ते आईला पण बोलली ना, तुम्हाला पण कळायला पाहिजे ना मी बारीक कापणार होतो.
हा ते पण आहे. आता मी ठीक आहे, आपण चल रोजचं आहे.
हा
शिल्पाताई मला एक सांग, तू मोठी बहीण आहे सगळ्यात. आता ती प्रतिभा चांगलं बोलली की बाबा टमाटे मोठे कापलेत, त्याच्यावरून संध्याताई बोलली की मेहरबानी माझ्यावर, काय काहीतरी बोलली वाटतं.
हा
काय बोलली तू? काय बोललीस? मेहरबानी बघ मी कामं करते ती, तुझी कामं मी करते, असं काहीतरी झालं ना.
हा हा
हे बरोबर बोलली का ती? खरं सांग.
काय बोलू दोघींमध्ये मी?
नाही असं नाही, दोघींमध्ये नाही.
ए बरं बोलली, बरं बोलली, बरं बोललीस तू, बरं बोललीस ग.
मग भाऊजाई बहीण दोघांबरोबर कसं काय बोलू?
काय अरे पण ज्याची चुकी असेल त्याच्या साईड त्याच्या त्याचं तर तू बोलू शकतेस ना, जे बरोबर आहे त्याच्या साईडने तर बोलू शकते ना. चल ताई, तुम्हाला काय वाटतं?
काय बोलूच नका तुम्ही ताई.
काय नाही मला.
हे चुकीचं आहे, हे सगळ्या गोष्टी चुकीच्या, असं नाही.
जाऊ द्या, लीडरला विचारा, लीडर उभी आहे तिथे
आई तुला काय वाटतं?
अगं त्या दोघी आता आल्या तर देवाच्या पाया पडायला, पोरीचा Birthday म्हणून. आता ती गेलेली बाहेर, हिने कापले मोठे मोठे टमाटे, तर बाय आली बोलायला लागली काय ग मोठे मोठे टमाटे कापले. आता तिने दिली मशीन आणून भाऊजाईनी, का तिच्या हाताला लागले म्हणून. तू नाही का असं बोललं पाहिजे तिला.
हा मग
आई अगं आई पण बोलायची पद्धत काय होत आई, किती मोठे टमाटे कापले, काय बोलायची पद्धत आहे अशी? मला काही जरा बारीक टमाटे कापा अशी बोलू शकत नाही. प्रत्येक वेळी नुसती राशन बारी घेऊन चढत बसते बस.
पण तुम्ही, मी चांगल्याने बोलते पण तुम्ही तो वेगळंच काढता त्याचा अर्थ.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आई बघ
मग काय
बरोबर आहे.
ही लय बोलते आता.
आई तुम्ही इथे होतात, आता तुमची ही सून आहे बरोबर की नाही? ही सून आहे ना तुमची. आता ही प्रतिभा चांगलं बोलली तिला की ताई तुम्ही टमाटे मोठे मोठे कापला, तर ही पटकन असं नाही बोलली पाहिजे ना की की मेहरबानी बघ तुझे कामं करते. आता हिच्या मुलीचा Birthday म्हणून ही काम करते. खरं सांगा, खरं सांगा.
नाही काम
आई असं ना काम.
हा
काम तुझं असलं की करते काम तुझं, काम करते असं थोडी की काम नाही करत.
हा नाही नाही कामं करते तसं नाहीये. ती बोलते मेहरबानी बघ तुझी कामं मी करते, अशी बोलली आहे तू.
ए आई आई
हा असं ना, अशी बोलली,
अशी बोलली का नाही? अशी बोलली का नाही? अशी बोलली का नाही?
आई अशी बोलली, मेहरबानी बोलली.
अशी बोलली का नाही? खरं सांग. हा मग साक्षी काय, मी आता video परत आई मी काय
आता साक्षी कोण कोण आहे बघ. One two three four five.
बोलली, अशी बोलली मी
साक्षीदार जाऊ दे.
काय बोलली?
काम काम करते तर मेहरबानी
नाही अशी बोलली अगं तुझी कामं मी करते ती
नाही नाही
हा हा
मेहरबानी बघ.
आई अशी बोलली.
हा
हा आता व्हिडिओ रिवाइज करून बघितला ना.
चल आता सॉरी बोलतो, सॉरी बोलला का?
मी काय सॉरी बोलू आई?
आई शपथ,
नाही तू अशी बोलली ना, बोल सॉरी का बोल.
नको, मग तिची पावर वाढल,
आई
नाही कशाला वाढल,
नाही वाढणार.
शपथ, बघ हे
पावर वाढल.
नाही वाढल, नाही
बघ आई बघ तू हे अशी
बघितलं आई,
नाही बोल का सॉरी बोल. तू अशी बोलली, आपल्या घरी देव आहे ना बेटा, असं नाही बोलायचं.
भंकस मस्करची फुसकरी
चल बो, पोरीचा Birthday पण आहे.
हा Birthday सॉरी प्रति Birthday म्हणून सॉरी काय
हा सॉरी
बघितला, Birthday म्हणून सॉरी बोलते आई, असं नाही.
नाही अशी बोल
आई.
ते चालू होता.
सॉरी.
आई म्हणजे हिचं म्हणणं काय, मी काम नाही करत तिकडे आल्यावरती म्हणून मला राग आला आई.
नाही ती अशी थोडी बोलली,
हो तशी थोडी
अगं
ती
असे थोडी
बोलली.
बोलली टमाटा तू जाडा कापलाय, ही बोलली की तू मेहरबानी माझी तुझ्यावर मेहरबानी करते ती बघ तुझी कामं मी करते.
बोलले ते काम.
हा
तुम्ही असं नव्हतं शब्द वापरला पाहिजे.
ठीक आहे बाबा, सॉरी, चुकी झाली बस.
हा मग
हा चुकी बोलली ना आता.
आता अजून काय बोलू शकत नाही बस.
हा
आता तू तेच तेच घेऊन नको बसू.
काय प्रतिभा तू तिला माफ केलं की नाही?
आपण
मनापासून बोला, मनापासून बोला असं सांग.
माफ केलं का नाही ते सांग.
पण तू एवढं तुम्ही रागून नका बोलू, मी तर हसत हसत बोल
नाही ते सोड, माफ केलं की नाही?
केलं मा बाबा.
मित्रांनो, काल आमच्या घरी जे भाऊ आले होते पाठीमागे बसले, तुम्हाला दिसत असतील, दिसत असतील का नाही माहित नाही, कारण ब्लॅक टाईप घातलं, ब्ल्यू टाईप म्हणून नाही दिसत आहे.
दिसतात दिसतात.
तर त्यांच्या मुलाचा Birthday होता. हा Birthday तुम्ही बघा, खूप छान असा एन्जॉय केलाय.
Side.
साईडला घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you, God bless love.
धर धर काढ, धर काढ.
They
ए वेदांत, थांब थांब थांब, हे घे वेदांत.
थांबा, कोणी हात घालू नका.
एक बघ.
चला.
हा.
चल आईला केक बघ, पाय बघ.
चला चला चला. ज्यांनी
मला वाटतं केक केवढा.
काय का थांब तू तू बाहेर चल,
या ना इथं.
अरे या इथं असं काय?
ए
हा केक नाही.
ए मला नको.
घे, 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 थोडी का, थोडी थोडी थोडी, अरे थोडी.
नाही, मी नाही खात केक. अरे मी नाही खात. थांब, थांब, हे घे, घे, घे.
त्याला नाही आवडत केक अजिबात.
ए
सीन घे ना, मस्त सीन होता हा.
वेगळा.
बघ येतं काय
थांब, हा चल बरं. हम्म
ए घे घे तुझ्याकडे बघ.
भरवला भरवला.
बनवला.
खाल्लास ना.
बरोबर शरद त्याला दिलंच बरोबर.
कसं बोलला त्याला?
फुल फॉर्म मध्ये.
आशीर्वाद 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 देणार.
अरे अरे कशाला, काय
नाही
आहे की नाही?
गरज नाही, काही गरज नाही.
ते रूल्स आहे, त्या फॉर्मॅलिटी आहे, ते रूल्स आहे.
फॉर्मॅलिटीज.
आई आमच्या पण घरी हेच करते,
आमच्या पण कोणाचा Birthday असतात ना, ते असतात कंपल्सरी फिक्स.
हेच करते ती कंपल्सरी.
संजोगसाठी गिफ्ट आणला मी.
मायासाठी.
हम्म.
अरे यार बट
हे पण दाखव ना.
अरे पत्ताच नाही लावला.
दाखव दाखव दाखव.
नाही नाही, पट्टा नव्हता लावला.
ए
त्यांना पट्टा खुललेला.
तो वाशरूमला गेलो होतो ना आणि यांचा Birthday म्हणून जरा हाय गडबडीमध्ये
वॉशरूम, तू वॉशरूमला नव्हता गेला, नव्हता गेला, मी होतो तिकडे.
चल घे.
चल स्टार्ट, मी टॉपिक चेंज करतोय.
पण मी काय बोलतोय, आता Birthday त्याचा आहे आणि मला कशाला गिफ्ट आणायचं?
त्याचा गिफ्ट आणला मी मला.
फक्त आणलाय पण मला दिसत नाही.
आ.
अरे आणलाय रे खरोखर, मला वाटलं बंकस करताय. पण हा गिफ्ट कशासाठी आहे पण?
असंच आहे
नाही असं नाही गिफ्ट, नाही नाही नको राहून.
माझ्यातर्फे.
नाही.
पैशाचा बंडल नाही ना. पैशाचा बंडल नाही आणला तुला.
पण काय आहे काय गिफ्ट काय म्हणजे काय काय कोण गेस करू शकतो का?
बघ ना,
कोण गेस करू शकतो का याच्यात काय आहे?
गेस्ट नाही, गेस
परीक्षा होती तुमच्या सगळ्यांची, पाच झाला. कोण गेस करू शकतो का असं आहे ते?
गेस्ट बोलतो.
मला वाटतं ब्लू डॉट वाल्याकडून याला भेटला आणि यांनी मला चिपकवलं.
बे चिपकवलंय.
लय छान आहे.
मी ब्लू डार्ट मध्येच कामाला आहे.
Oh my god, sorry to say.
कुछ तो स्पेशल लग रहा है. बेटा वाकडा है यहाँ.
बघतो त्यांना माहिती आहे.
हे बघ, हे असं आहे, समजलं?
हम्म.
अरे
वाव, ओके.
एक मिनिट थांब. काय हो, काय?
आम्हाला वाटलं काय कधी काय असतं बॉक्स मध्ये बॉक्स, बॉक्स मध्ये बॉक्स.
हा, बघितलं काय माहिती नाही काय.
पण मी ओळखलं लागेल, ते ब्लूटूथ स्पीकर आहे.
हा, ब्लूटूथ स्पीकर.
बोट, बोट कंपनी. मस्त मस्त.
म्हणजे आता मोबाईलवर गाणी वाजवायची गरज नाही जेव्हा व्हिडिओ बनवायला जातो आपण.
हे काय?
काय बोलतो सुजल?
येस. हो वाव, कलर पण मस्त आहे, एक नंबर.
हे काय बटन आहे?
हे चार्जिंग बिर्जिंग आहे, त्यात पिन असेल.
अरे संजय का नाव खराब करते आज.
मला सगळं माहिती आहे, पण मी याला बघतोय, बघू माहिती आहे का.
अरे माझ्याकडे आहे.
एक मिनिट, एक मिनिट, याच्यात चार्जर आहे. आणि आज पण आराध्याचा Birthday आहे, माझी भाची आहे, तिचा पण Birthday आज पण एन्जॉय होणार आहे, पण तो ब्लॉग उद्या येणार आहे. तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.